महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. चिटणीसांनी आपल्या येन तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या अस्सल बीजमंत्रास हरताळ लावून त्याबद्दल त्यांनी चिरीमिरी देव चिरीमिरी देव या यवनी गायत्रीचा उपदेश त्या पवित्र भट मुल्लांपासून घेतल्यामुळे भटवकिलांची दलाली वाढून ते मोठमोठ्या चार्टात बसून पोळासारखे डुरक्या फोडीत फिरतात का नाही याखेरीज मुन्सिफबाबांचे सरंजाम किती वाढले आहेत याची बेरीज दे. इतकाही बंदोबस्त असून गरीब लोकांस न्याय तरी स्वस्त पडून वेळेत तरी मिळतो काय? यामुळे एकंदर सर्व खेड्यापाड्यांनीसुद्धा एक जगप्रसिद्ध म्हण पडली आहे ती अशी की, सर्व खात्यांत ब्राह्मण कामगारांच्या हातावर अमुक तमुक केल्याशिवाय ते आपल्या गरिबांच्या कामास हातच लावीत नाहीत. त्यांच्या डोंबल्यावर घालायला काही तरी बरोबर घ्या, तेव्हा बाहेर निघा. धोंडिबा म्हणतात असे ज्यास ओची कशी फोडावी हे मुळीच ठाऊक नाही तर तसल्या भेकड भावल्यास अशा थोर कामगारांसमोर उभे राहून त्यास आपली गाऱ्हाणी आणि ती शिस्तावर सांगण्याची केवढी पंचायत! तशातून एखाद्या लंगोटी बहाद्दराने छातीचा कोट करून एखाद्या बुटलेराच्या मदतीने युरोपियन कलेक्टरास एकांती गाठून त्याच्यासमोर उभे राहून माझी दाद लागत नाही इतके चार शब्द बोलण्याची या कलमकसायास बातमी लागली की पुरे. मग त्या दुर्दैव्याचे नशीबच फुटले म्हणून समजले पाहिजे. कारण ते कलेक्टराच्या कचेरीतील आपल्या जातीच्या भटचिटणिसांपासून तो रेव्हेन्यूच्या अथवा जजच्या सर्व भटकामगारांना पावे तो आतल्या आत त्या यवनी गायत्रीची वर्दी फिरवून लागलीच अर्धे कलमकसाई नाना तऱ्हेच्या दाखल्यासहित पुरावे घेऊन वादीचे साक्षीदार आणि अर्धे कसाई वादी विरुद्ध नाना तऱ्हेच्या दाखल्यासहित पुरावे घेऊन प्रतिवादीचे साक्षीदार होऊन त्यांच्या तंट्यात इतका गोंधळ करून टाकतात की त्यांत सत्य काय आणि असत्य काय हे निवडून काढण्याकरिता मोठमोठे विद्वान युरोपियन कलेक्टर आणि जज आपली सर्व अक्कल खर्च करतात. तथापि त्यास त्यातील कधीकधी काडीमात्र गुन्हा कळता ते उलटे त्या गाऱ्हाणे केलेल्या लंगोट्यासच तू मोठा तर्कटी आहेस असे अखेरीस सांगून त्याच्या हातात नारळाची आई देऊन त्यास शिमगा करण्याकरिता त्याचे घरी पाठवित नसतील काय? शेवटी ह्या सर्व भट कामगारांच्या अशा कसबामुळे कित्येक लंगोट्यांनी आपली या सरकारात दादच लागत नाही सबब आपले प्राणघात करून घेतले नसतील काय? कित्येकांनी दरोडेखोरांचे धंदे करून आपल्या जीवास मुकले नसतील काय? कित्येकांनी आपल्या मनातील अतिशय संताप करून घेतल्यामुळे वेडे झाले नसतील काय? आणि कित्येकांनी आपल्या दाढ्या वाढवून अर्धवेड्यासारखे होऊन रस्त्यात जो भेटेल त्यास आपली गाऱ्हाणी सांगत फिरत नसतील काय? उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.